आमदार महेंद्र थोरवे यांच्या कोयनाग्रस्तांच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी यशस्वी बैठक, लवकरच प्रश्न मार्गी लागणार. अखिल पुनर्वसन सेवा संघाच्या वतीने 28 जून रोजी राज्यव्यापी आंदोलन केल्यानंतर 2 जुलैला आझाद मैदानात धरणे आंदोलन केल्यानंतर कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून 3 जुलै रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, साताराचे पालकमंत्री शंभूराज देसाई आणि कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत विधान भवन येथे बैठक घेण्यात आली. यावेळी नागरी सुविधांसह प्रकल्पग्रस्तांना दाखलेपासून जमिनींच्या अशा विविध विषयांवर यशस्वी चर्चा करण्यात आली. त्यानंतर यावर महिनाभराचा निर्णय घेऊन अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. ही यशस्वी बैठक लावण्यासाठी कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेत यशस्वी चर्चा झाल्याने सर्वांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले.
अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या माध्यमातून आपण 28 जून रोजी पहिल्यांदा राज्यव्यापी लक्षवेधी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातल्या 20 तालुक्यांवर एकाच दिवशी एकाच वेळी तो एक आंदोलन झालं आणि त्याचा इम्पॅक्ट जो झाला त्या अनुषंगानं आपण शासनाला लॉंग मार्चचा इशारा दिला होता. परंतु मुख्यमंत्री महोदय यांनी त्या ठिकाणी आश्वासित केल्यामुळं आम्ही तो लॉंग मार्च थांबवून आम्ही आझाद मैदान या ठिकाणी 2 जुलै रोजी बसलो आणि 2 जुलैलाच आम्हाला तातडीनं त्या ठिकाणी 3 जुलैला 3 वाजता मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आमंत्रण मिळालं. आम्ही आमचा आझाद मैदान या ठिकाणचं जे धरणे आंदोलन होतं ते त्या ठिकाणी थांबवलं आणि आज मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी तातडीनं बैठक झाली. त्या बैठकीला राज्याचे पुनर्वसन मंत्री अनिलजी पाटील साहेब, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई, आमच्या पेण मतदारसंघाचे आमदार सन्माननीय रवीजी पाटील, कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि पुणे आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, त्याचबरोबर आपल्या कोकण भवनचे कोकण विभागाचे आयुक्त पी वेलारासू, त्याचबरोबर प्रधान सचिव, मुख्य सचिव अशी आणि इतर 6 जिल्ह्यांचे कलेक्टर व्हीसीद्वारे अशी सर्व मंडळी त्या ठिकाणी उपस्थित असून त्या ठिकाणी सगळ्या मुद्द्यांना मुख्यमंत्री महोदयांनी स्पर्श केलाय. पर्यायी जमिनीच्या बाबतीत ज्या लोकांना पर्यायी जमीन देय आहे आणि ज्यांची आतापर्यंत कोर्टाने जरी 2019ला कोर्टाने जरी ऑर्डर थांबवल्या होत्या तरी सुद्धा त्यांना जो काही क्लिअरन्स पाहिजे होता की हे खातेदार आहेत, तो क्लिअरन्स फक्त कोर्टाला कळवायचा आहे आणि त्यांना जमीन वाटप करायचं आहे आणि त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी तसं पुनर्वसन विभागाला सूचना त्या ठिकाणी केल्या. त्यानंतर आमची जी संपादना व्यतिरिक्त पर्याय जी काही शिल्लक जमीन होती, त्या जमिनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या जी 18/10/2023ला बैठक झाली होती, त्याच्यावर कुठलीच कारवाई झाली नव्हती. पण आता तातडीने 15 दिवसाच्या आत त्या ठिकाणी त्यांनी त्या ज्या जमिनी आहेत त्या त्यांची खाती पुन्हा हे करून शेतकऱ्यांच्या ताब्यात त्या ठिकाणी द्यायच्या, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी निर्णय झाला. देवस्थानच्या इनामी जमिनी ज्या होत्या त्यांचाही मुद्दा आपण त्या ठिकाणी घेतला. ज्या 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 जमिनी देवस्थानच्या इनामी जमिनी असतील तर त्यावेळेचा सातबारा काढून त्यांना जर काही त्या ठिकाणी त्यांचा मोबदला दिला नसेल तर तातडीनं त्याच्याबद्दल चर्चा होऊन त्यांना त्याची पर्यायी जमीन ही त्या ठिकाणी दिली पाहिजे. प्रकल्पग्रस्त दाखले जे काही बंद होते तर त्याच्यावर पूर्णपणे ताबडतोब मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की कुठल्याही स्थितीमध्ये प्रकल्प असताना दाखले हे दिलेच पाहिजे. आणि हे सगळं करत असताना नागरी सुविधांवर विषय आला. नागरी सुविधांच्या बाबतीत देखील जर का काही नागरी सुविधा त्या ठिकाणी काही ठिकाणचे आयुक्तांपर्यंत प्रस्ताव आलेले आहेत, ज्या ठिकाणचे आलेले नाहीत त्यांनी टेंटेटिव्ह रक्कम देऊन या 8 तारखेपर्यंत, येत्या 8 तारखेपर्यंत सगळ्यांनी अमाऊंट द्यायची, किती आपल्याला खर्च टेंटेटिव्ह आहे आणि त्याच्या ताबडतोब मंजुऱ्या घ्यायच्या आहेत. आणि प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी प्रकल्पग्रस्त वसाहती आहेत त्या त्या ठिकाणच्या नागरी सुविधा त्या ठिकाणी पुरवाव्या, अशा प्रकारचं आदेशच त्या ठिकाणी पारित केलेले आहेत. त्यानंतर ज्या जमिनी काही आमच्या त्या ठिकाणी शिल्लक आहेत, पण तिथले तलाट्यांकडून दप्तर ते तहसीलदारांकडे आल्यामुळं तिथे जागेवर दप्तर उपलब्ध नसल्याने त्यांना स्पष्ट सांगितलं की यांचे वारस पंचनामे जे करत नव्हतात तुम्ही, ते वारस पंचनामे करायचे आहेत. आणि त्यानंतर पुनर्वसन मंत्र्यांनी त्या ठिकाणी तातडीनं मी 15 दिवसाच्या आत हे सगळं रिपोर्ट देतो आणि तातडीनं आपण तशा प्रकारचं खातेदारांना ज्या जमिनी वाटप करायच्या आहेत त्याच्या संदर्भात तातडीनं आम्ही कार्यवाही करण्याची सुरुवात करतोय, अशा प्रकारचं त्या ठिकाणी पुनर्वसन मंत्र्यांनी आश्वासन दिलंय. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या फार जवळचे समजले जाणारे आमचे आमदार महेंद्र थोरवे यांनीही खूप चांगली भूमिका घेऊन त्या ठिकाणी आम्हाला प्रकल्पग्रस्तांना एक चांगली साथ दिलेली आहे. मी त्यांचेही आभार या ठिकाणी या निमित्तानं मानतो. आणि या सगळ्या गोष्टीचं परिपाक म्हणजे हे पूर्ण होण्यासाठी काय करावं लागेल, तर मग आम्ही जी मागणी केली त्याप्रमाणे आम्हा प्रकल्पग्रस्तांच्या नेते मंडळी जी आहे, ज्यांना त्यातली माहिती आहे, अशा लोकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी IAS दर्जाचा नोडल ऑफिसर म्हणून, अधिकारी म्हणून माननीय पी वेलारासू हे कोकण आयुक्त जे आहेत त्यांची नियुक्ती केली आणि त्यांची नियुक्तीचं पत्र देऊन त्या ठिकाणी त्यांनी मुख्यमंत्री महोदयांनी आजच्या या नागरी सुविधांसह जमिनींचे जे प्रश्न आहेत ते हे पूर्ण करण्यासाठी अगदी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आणि सगळ्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत की महिनाभराच्या आतमध्ये या सगळ्या गोष्टींची पूर्तता व्हायली पाहिजे, व्हायलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत, तेव्हाच हा प्रकल्प पूर्ण झाला असं मी समजेन. अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी आम्हाला मिळालं. मी मुख्यमंत्री महोदय आणि संपूर्ण त्यांचं मंत्रिमंडळ जे आहे त्यांचेही आभार मानतो. त्याचबरोबर या आंदोलनामध्ये विशेषतः मला माझ्या प्रकल्पग्रस्तांनी, संपूर्ण समस्त प्रकल्पग्रस्तांनी, अगदी सातारा असेल, ठाणे, रायगड, पालघर, सांगली, सोलापूर या सगळ्या प्रकल्पग्रस्तांनी त्या ठिकाणी या आंदोलनात साथ दिली, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.